लोकप्रिय आणि सर्वांचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची धडाडी, दूरदृष्टी आणि आपल्या परिसरातील विकासासाठी त्यांनी केलेलं नियोजन यामुळे पुढील काही वर्षात ठाणे परिसर हा विकास कामातील पथदर्शक परिसर होणार आहे. मंडळी, हा आपल्या आजच्या विकास कामाचा बुलेटिनचा विषय आहे. अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या ठाणे आणि ठाणे परिसरात मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांची चौतीस पायाभूत सुविधा प्रकल्प साकारत असून ते ठाण्याला मुंबई महानगर प्रदेशातील म्हणजेच एम एम आरचे पुढील केंद्र बनू शकतात याची सर्वांनी खात्रीसुद्धा पटलेली आहे आणि हे सगळ्यांच्या लक्षात आलं असेलच. लक्ष देऊ नका. हे प्रकल्प कोणते आहेत? नवीन मेट्रो मार्गिका, बुलेट ट्रेन, एक्सप्रेसवे उड्डाण पूल आणि बोगद्यांपासून ठाणे शहर आणि त्यांच्या शेजारील परिसरात येत्या दशकांमध्ये अंदाजे तीन पॉईंट शहाण्णव लाख कोटी रुपयांच्या चौतीस पायाभूत सुविधा प्रकल्पांचा लाभ होणार आहे. आलं का लक्षात? म्हणजे साधारण चार लाख कोटी एवढी प्रचंड रक्कम या प्रमाणात विकास होणार आहे. संपूर्ण राज्य यावर खुश आहे. मंडळी, पहा तर किती मोठं हे काम आहे. या एम एम आरचे क्षेत्रफळ सुमारे सहा हजार तीनशे अठ्ठावीस चौरस किलोमीटर असून त्यापैकी ठाणे जिल्हा चार हजार दोनशे चौऱ्याण्णव चौरस किलोमीटर व्यापतो, तर ठाणे महानगरपालिका क्षेत्र एकशे चौऱ्याहत्तर चौरस किलोमीटरमध्ये पसरलेले आहे. आणि हे मुद्दाम नमूद करावेसे वाटते हे निश्चितपणे. तर मंडळी, हे चौतीस प्रकल्प आमचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी गेल्या दशकात ठाणे आणि त्यांच्या आसपासच्या भागात केलेल्या योगदानाचं प्रतीक आहे. आणि हे लक्षात घ्या, शिवसेना प्रमुख माननीय एकनाथजी शिंदे यांनी दोन हजार चार ते दोन हजार नऊपर्यंत ठाणे विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केलं आहे आणि त्यानंतर कापेरी पाचपाखाडी मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत आहे. ठाणे जिल्ह्यातील अठरा विधानसभा मतदारसंघापैकी कापेरी पाचपाखाडी हा एक आहे, ते तमाम ठाणेकरांना माहीत आहे. मुंबई परिसरात सर्वांना हे माहीतच आहे. या प्रकल्पांची थोडीशी पार्श्वभूमी अशी की गेल्या काही वर्षात केवळ एकनाथजी शिंदेच नव्हे तर ठाणे परिसरातील इतर निवडून आलेल्या प्रतिनिधींनीही विविध मागण्या आणि प्रकल्पांचा प्रस्ताव सादर केला आहे, असे एका वरिष्ठ सहकारी अधिकाऱ्यांनी अगदी आवर्जून सांगितलं आणि ते पटलं सुद्धा आहे. तर मंडळी, आणखीन थोडी माहिती घेऊया. हे चौतीस प्रकल्प ठाण्यातून सुरू होत आहे किंवा ठाण्यातून जातात आणि त्यातील काही प्रकल्प ठाण्यातील वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी योगदान देतील. दोन हजार चौदामध्ये आदरणीय देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री असताना शिवसेना भाजपा आघाडी सरकारच्या काळात माननीय एकनाथजी शिंदे यांनी सार्वजनिक बांधकाम मंत्रालय नेतृत्व केलं. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ यासारख्या उपक्रमांचा समावेश त्यांच्या कार्यक्षेत्रात होता. नोव्हेंबर दोन हजार एकोणवीसमध्ये महाविकास आघाडी सरकारच्या स्थापनेनंतरही माननीय एकनाथजी शिंदे सार्वजनिक बांधकाम मंत्री राहिले आणि त्यांना म- नगर विकास मंत्रालयाची अतिरिक्त जबाबदारी देण्यात आली. जून दोन हजार बावीसमध्ये सत्तेवर आलेल्या महायुती सरकारचे मुख्यमंत्री झाल्यानंतरही त्यांनी दोन्ही मंत्रालये राखली आणि ही महत्त्वाकांक्षी पावले पुढे टाकली. हीच खऱ्या अर्थाने विकासाची दिशा. ठाणे परिसरातील पायाभूत सुविधांच्या विकासामुळे सहाय्यक उद्योगांना चालना मिळते, व्यवसायांच्या संधी वाढतात, रोजगार निर्मिती होते, रिअल इस्टेटमध्ये वृद्धी होते आणि मालमत्तांच्या किमती वाढतात. या सर्वांमुळे स्थानिक जी डी पी देखील पंधरा ते अठरा टक्क्यांनी वाढेल अशी अपेक्षा आहे. हा परिसर प्रचंड विकसित होणार आहे, रोजगार निर्मिती होणार आहे, प्रचंड विकास होणार आहे हे निश्चितपणे सांगता येईल. मंडळी बघा तर पुणे, नागपूर, हैदराबाद, गुरुग्राम आणि नोएडा या इतर प्रमुख शहरांमध्येही अशाच प्रकारे गुंतवणूक होत आहे.
ठाणे शहरासोबतच शेजारील कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, अंबरनाथ, मुंब्रा आणि कळवा या ठिकाणी प्रकल्पांची अंमलबजावणी होणार आहे. त्यांची देखरेख माननीय एकनाथजी शिंदे यांचे सुपुत्र आणि कल्याणचे खासदार श्रीकांत शिंदे करत आहे. निश्चितपणे विकास गंगा येणारच. तर मंडळी, आपले कर्तव्यदक्ष आणि धडाडीचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांचा विकासासंदर्भातील दृष्टिकोन आपण अनुभवला. केवळ ठाण्याच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचा त्यांनी गेल्या अडीच वर्षात केलेल्या विकास आपल्यासमोर आहे. त्यांची दूरदृष्टी, परिपक्व नियोजन आणि कुशलता पूर्ण अंमलबजावणी सर्वांनी अनुभवली आहे. महाराष्ट्रातील जनता आदरणीय एकनाथजी शिंदे यांच्या कामकाजावर खुश असून त्यांच्या पाठीशी ठामपणे आहे, हे आता वेगळं सांगायला नको. आपल्या ठाण्याचा आणि ठाणे परिसरात थक्क करणारा विकास होत आहे तो आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्यामुळे. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत कारण राजकारण आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.